मंडळी, आजच्या काळात जिथं जग प्रगतीच्या शिखरावर आहे असं आपण म्हणतो, तिथं अफगाणिस्तान मात्र काळाच्या कित्येक वर्ष मागं असलेले दिसून येते. कारण तालिबानने नुकतीच जी नवीन दंड संहिता लागू केली आहे ती वाचली तर तुमचंही डोकं सुन्न होईल. कारण हा कायदाच असा आहे की तुम्ही तुमच्या पत्नीला किंवा मुलांना खुशाल मारू शकता, फक्त अट एकच, ती म्हणजे मारहाण करताना हाड मोडता कामा नये किंवा शरीरावर जखमेची खूण दिसता कामा नये. म्हणजे मारताना इतकी 'सावधगिरी' बाळगायची की समोरच्याला वेदना तर होतील, पण कोणालाही पुरावा दिसणार नाही. हे ऐकल्यानंतर एखादा देश असा कायदा कसा काय बनवू शकतो जो घराघरात होणाऱ्या हिंसाचाराला एक प्रकारे कायदेशीर मान्यता देतोय, हा प्रश्न तुमच्याही मनात निर्माण झाला असेल. म्हणूनच तालिबानने कोणती नवी दंडसंहिता लागू केली आहे, पत्नीला मारण्याचा हा कायदा नेमका काय आहे आणि अफगाणिस्तानमध्ये अशा अजून किती कायदे आहेत हेच जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुदेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, अफगाणिस्तानातील तालिबान सरकार कधी काय निर्णय घेईल हे सांगता येत नाही. दोनच दिवसांपूर्वी एक बातमी पाहिली की तालिबानने आता घरगुती हिंसाचार योग्य असल्याचं म्हणलंय. तालिबानच्या या नव्या नियमानुसार पती आपल्या पत्नीला घरात मारू शकतो, फक्त मारत असताना पत्नीची हाडं मोडायला नको आणि तिला झालेली दुखापत दिसायला नको. आणि फक्त पत्नीलाच नाही तर मुलांना सुद्धा मारू शकता असं या कायद्यात नमूद करण्यात आलंय. यामुळे हा कायदा ऐकून सगळीकडेच एक खळबळ उडाली आहे. तालिबानी नियमानुसार पती हा घराचा मालक असतो, तो आपल्या पत्नीला दंडाच्या रूपात मारझोड करू शकतो. तालिबानने शरिया कायद्याच्या आधारे एक संविधान तयार केले. तालिबानच्या नव्या संविधानात दहा खंड आणि एकशे एकोणीस अनुच्छेद आहे. याच संविधानात घरगुती हिंसाचार योग्य मानण्यात आलाय. तालिबानच्या या नव्या संविधानाविषयी the independent या माध्यमाने एक वृत्त दिलंय. या वृत्तानुसार तालिबान सरकारचे सर्वोच्च नेते हिबतुल्ला अखुंदजादा यांनी त्यावर स्वाक्षरी केली आहे. तसंच तालिबानच्या अनुच्छेद नव्वद नुसार घरगुती हिंसाचाराला वैध ठरवण्यात आलंय. पती पत्नीला मारत असताना पत्नीची हाडं तुटली तरच पत्नी तक्रार करू शकते. त्यासाठी पत्नीला न्यायाधीशांकडे जावं लागेल आणि त्यांना झालेल्या जखमा दाखवाव्या लागतील आणि आरोप सिद्ध झाला तर त्यानंतर पतीला तब्बल पंधरा दिवसांची शिक्षा होऊ शकते. म्हणजे बघा, अफगाणिस्तानात जर तुम्ही एखाद्या प्राण्याला मारलं तर त्याची शिक्षा सुमारे दीडशे दिवस तुरुंगवास अशी आहे. पण बायकोला मारहाण केली तीही हाडं तुटेपर्यंत तर शिक्षा फक्त पंधरा दिवस. एकविसाव्या शतकातल्या अफगाणिस्तानच्या या काळ्या वास्तवाची कल्पना करा, जिथे प्राण्यांना इजा करण्याची शिक्षा देखील महिलेला मारहाण करण्यापेक्षा जास्त आहे. याचा अर्थ असा आहे की अफगाणिस्तानमध्ये स्त्रियांना प्राण्यांपेक्षाही कमी मानलं जातं. पण यावर पण धक्कादायक बाब म्हणजे पीडित महिलेला तिचं शरीर पूर्णपणे झाकूनच न्यायाधीशांसमोर उपस्थित राहावं लागेल. शिवाय तक्रार करताना तिचा पती किंवा पालक सोबत असणं गरजेचं आहे, ज्यामुळे या दहशतीखाली असलेल्या महिलांना तक्रार करणं सुद्धा अशक्य होऊ शकतं. एवढंच नाही तर पत्नी आपल्या पतीच्या परवानगीशिवाय आपल्या नातेवाईकांना म्हणजे माहेरच्या नातेवाईकांना भेटत असेल तर पत्नीला तीन महिन्यांपर्यंतची शिक्षा सुद्धा होऊ शकते. एवढंच नाही तर अफगाणिस्तानातील महिला गाणं सुद्धा गाऊ शकत नाहीत. शिवाय महिलांना सार्वजनिक ठिकाणी मोठ्यानं बोलायलाही बंदी घातली आहे. तसंच घराबाहेर चेहरा झाकण्याचाही आदेश देण्यात आलाय. त्यांना इतर महिलांसमोर कुराणातील आयतही वाचता येत नाहीत. प्राथमिक शाळेनंतरच स्त्रियांना शिक्षण घेण्यासाठी पूर्णपणे बंदी आहे. मुलींनाही वैद्यकीय शाळांमधून काढून टाकण्यात आले.
अफगाणिस्तानातील महिला नर्सिंग किंवा वैद्यकीय शिक्षण घेऊ शकत नाहीत, महिला डॉक्टर बनू शकत नाहीत आणि तिथले पुरुष गैर महिलांना स्पर्श करू शकत नाहीत किंवा त्यांना उपचारही घेता येत नाहीत. तालिबानने अफगाणिस्तानात गर्भनिरोधकांवर पूर्णपणे बंदी घातली आहे. तिथल्या ऐंशी टक्के महिला कुपोषण, अशक्तपणा आणि उच्च रक्तदाब यांसारख्या समस्यांनी ग्रस्त आहेत. हे सगळं पाहता हा कायदा महिलांवर अत्यंत दबाव आणतो हे दिसतंय. यामुळे तालिबानी महिलांना न्याय मिळणं कठीण झालंय. याचबरोबर या अगोदरच्या कायद्याच्या कलम नऊ नुसार अफगाण समाजाची वर्गवारी करण्यात आली आहे. यानुसार शिक्षा ही गुन्ह्यापेक्षा सामाजिक दर्जावर अवलंबून असल्याचं दिसतंय. म्हणजेच धार्मिक विद्वानांनी जर गुन्हा केला तर त्यांना केवळ ताकीद देण्यात येईल. उच्च वर्गातील लोकांना केवळ न्यायालयात बोलवून त्यांचं समुपदेशन केलं जाईल. मध्यम वर्गातील लोकांना तुरुंगवासाची शिक्षा केली जाईल, तर कनिष्ठ वर्गातल्या लोकांना तुरुंगवासासोबतच कठोर शारीरिक शिक्षा दिली जाईल. याशिवाय तालिबानने महिलांविरुद्ध हिंसाचार निर्मूलन कायदा पूर्णपणे रद्द केलाय, जो मागील सरकारच्या काळात महिलांना घरगुती हिंसाचारापासून संरक्षण देण्यासाठी लागू करण्यात आला होता. त्यामुळे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार गट आणि संयुक्त राष्ट्रांना या फौजदारी प्रक्रिया संहिता थांबवण्यासाठी पावलं उचलण्याचं आवाहन केलं जातंय, कारण या कायद्यांमुळे मानवाधिकार संघटनांमध्ये भीतीचं वातावरण झाल्याचं दिसतंय. तसंच रवादरी या अफगाणी मानवाधिकार संघटनेने संयुक्त राष्ट्रांना या कायद्याची अंमलबजावणी रोखण्यासाठी तातडीनं हस्तक्षेप करण्याचं आवाहन केलंय. याचबरोबर संयुक्त राष्ट्रांच्या विशेष प्रतिनिधी रिम अल सलेम यांनी याबाबत चिंता व्यक्त केली आहे. ते म्हणाले की या कायद्याचे महिला आणि मुलींवर अत्यंत भयानक परिणाम होण्याची शक्यता आहे. तालिबानला खात्री आहे की त्यांना कोणीही रोखू शकत नाही आणि आता आंतरराष्ट्रीय समुदाय यावर काय पावलं उचलणार हाच मोठा प्रश्न आहे. मंडळी, हे सगळं चुकीचं आहे हे समजत असलं, दिसत असलं तरी या विरोधात कोणीही बोलू शकत नाही, कारण जो कोणी या कायद्याची चर्चाही करेल तो देखील गुन्हेगार मानला जाईल असं तालिबानने सांगितलंय. मंडळी, अफगाणिस्तानातील महिला प्रत्येक क्षणी या काळ्या सत्याचा सामना करतायत, ज्याचा फक्त विचार केला तरी थरकाप उडतो. बाकी अफगाणिस्तानमधील या कायद्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तालिबान हे कायदे थांबवेल का? याबाबतची तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.